होत आहेत. ऐकणार आहोत परिसर ही मालिका. यामध्ये निसर्ग जागृती हे सदर ऐकूया. याचं लेखन केलं आहे Dr.Sudhir Kumbhar यांनी. ऐकूया परिसर. श्रोते हो, दररोजच्या जीवनात आपण अन्न, वस्त्र आणि निवारा या गोष्टी सातत्यानं आहेत त्या प्रकारात स्वीकारत असतो. पण हे करताना निसर्गमित्र म्हणून आपली भूमिका पर्यावरणपूरक असली पाहिजे. शेतकरी, कष्टकरी आपल्या कष्टानं शेतीमध्ये विविध प्रकारचं धान्य, कडधान्य, भाज्या अशी पिकं घेत असतो. अन्न प्रक्रिया करत असताना वीज आणि पाणी मोठ्या प्रमाणामध्ये वापरली जाते. आपल्या घरातील आई, आजी, बहीण हे स्वयंपाकघरात अन्नावर प्रक्रिया करून आपल्याला देत असतात. त्याला आलेली चव, त्याचा स्वाद प्रत्येक वेळी भिन्न भिन्न असू शकतो. दररोज किमान 2 वेळा अन्न घेतलं जातं. आपल्या ताटात हवं तेवढंच अन्न आपण घेतलं पाहिजे. उष्ट अन्न ताटामध्ये टाकण्याचं प्रमाण खानावळीमध्ये आणि हॉटेलमध्ये जास्त आहे. सार्वजनिक ठिकाणी जेवणावळ्या घातल्या जातात, तिथं मोठ्या प्रमाणात अन्न ताटात घेतलं जातं आणि न संपल्यानं ते तसंच टाकून दिलं जातं. आपल्या ताटामध्ये येणारं अन्न असं वाया घालवणं हे सुसंस्कृतपणाचं लक्षण नाही, कारण दुसऱ्या बाजूला अनेक जण असतात ज्यांना एक वेळचं पोटभर अन्न खायला मिळू शकत नाहीये. आपण असं अन्न टाकून देतो. काही घरातून दुसऱ्या दिवशी शिळं अन्न टाकून दिलं जातं. अन्न वाया घालवणं हे समाजद्रोही कृती आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्याला मिळतं तेवढं दुसऱ्याला मिळत नाही आणि आपण जादा घेतलेलं अन्न तसंच ताटात टाकून देतो, डब्यात तसंच सोडून देतो किंवा ते अन्न कचऱ्यामध्ये फेकून देतो. उंदीर, घुशी, कुत्री, मांजर इतर प्राणी त्या अन्नावर तुटून पडलेले आपल्याला दिसतात. असं अन्न टाकून देऊन किंवा ताटात ठेवून आपण श्रीमंत असल्याचं दाखवून देण्याचा खोटा प्रयत्नही काही जण करतात. अनेक हॉटेलमध्ये प्रमाणापेक्षा जास्त ऑर्डर देऊन ते न संपवता डिशमध्ये अन्न तसंच सोडून दिलं जातं. निसर्गातील वाया गेलेली अशी अन्न संपत्ती कोणाच्याच फायद्याची नाहीये. काही जण अन्न प्लास्टिकच्या पिशव्यात गुंडाळून ते कचऱ्यामध्ये टाकतात. मग अनेक जनावरं प्लास्टिकच्या पिशवीसह ते अन्न खातात आणि त्यामुळं हे प्लास्टिक त्यांच्या पोटामध्ये साठून राहिल्यानं त्यांचा मृत्यू होतो. हॉटेलमधील थाळीमध्ये ज्याप्रमाणे प्रमाणापेक्षा जास्त खाद्य नमुने ठेवले जातात त्यातले निम्मेही ग्राहकाकडून खाल्ले जात नाहीत. खाणाऱ्यांनी त्यातले हवे तेवढेच घ्यावे, संपले तर पुन्हा मागून घ्यावेत. आपल्याकडे अजूनही आग्रह करून वाढण्याची पद्धत आहे, त्यामुळे संपत नसताना जास्त प्रमाणात व्यक्तींना खूपदा अन्न वाढलं जातं आणि मग न संपल्यानं ते कचऱ्यात जातं.
अनेकदा खरेदी करताना आपल्या घरात किती व्यक्ती आहेत, त्यातील किती संपू शकतं हे लक्षात न घेता जास्त प्रमाणात फळांची आणि भाज्यांची खरेदी केली जाते. काही दिवस त्या फ्रीजमध्ये ठेवल्या जातात आणि मग अक्षरशः कचऱ्यामध्ये फेकून दिल्या जातात. गरजे इतकीच खरेदी करणं ही एक पर्यावरणपूरक गोष्ट आहे. बळीराजाचे कष्ट असे वाया घालवून चालणार नाहीत. श्रोते हो, जेवण झाल्यावर हात झटकला तरी कावळा उपाशी बसला पाहिजे असे जेवणारे आपले पूर्वज होते. फास्ट फूड मी घेतले आणि चांगले लागले नाही म्हणून मग टाकून दिले असं प्रमाणही सध्या वाढलेलं दिसतंय. कोणत्याही प्रकारच्या अन्नाचं नुकसान सणांमध्ये किंवा सार्वजनिक ठिकाणी होता कामा नये. अनेक गरिबांना, गरजूंना ते अन्न मिळालं पाहिजे. यासाठीच निसर्ग मित्र म्हणून आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. परिसर ही मालिका आपण ऐकत होता. यामध्ये निसर्ग जागृती हे सदर आपण ऐकलेत. याचं लेखन केलं होतं Dr.Sudhir Kumbhar यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या सातारा केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.